म्हणजे आपण आधी दोन अडीच वर्ष पहिलं जॉबच केला एम I D सीमध्ये.
हं.
एम I D सीमध्ये जॉब करणं म्हणजे अवघड काम आहे. दहा आणि बारा हजारात पगारात परवडत नाही. सुरुवातीला ज्यावेळेस एखादा नवीन चालू करतोय ना, तर मग डायरेक्ट आहेत पैसे म्हणून तुम्ही गोट्याला एक पाच एक लाख रुपये खर्च करता, प्रशस्त गोटा बांधता, त्याला अर्थ नाही आहे.
हं.
काय विषय काय असतो की तुमचा जर गोटा आहे ना, तर कमीत कमी एक खिलार गाय असावी, का तर खिलार गाय ही देवाचं रूप आहे. ह्यो व्यवसाय करायचा म्हणला की तुम्ही बांधून राहिला यांच्यासाठी.
हं.
गावठी म्हशी आपल्या दूध देतात, फक्त त्यांचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल ना तर त्याही तुम्हाला पाच पाच सहा सहा लिटर दूध देतात.
हं. हं. तर मित्रांनो नमस्कार, आज आपण आहोत वळसे या ठिकाणी आणि आपण बघू शकाल म्हशींचा गोठा येथे. तर दादा, मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
माझं नाव निलेश लवराज कदम, राहणार वळसे.
हं. हं. तर मला सांगा, या व्यवसायाची तुम्ही सुरुवात कशा प्रकारे केली आणि का तुम्ही असं ठरवलं की आपण गोठा चालू करावा म्हणून?
म्हणजे आपण आधी दोन अडीच वर्ष पहिलं जॉबच केला एम I D सीमध्ये.
हं.
एम I D सीमध्ये जॉब करणं म्हणजे अवघड काम आहे. दहा आणि बारा हजारात पगारात परवडत नाही.
हं.
सहसा उद्योगधंदा काय करायचा, आपला हॉटेल तर पहिल्यापासून आहे, पण त्याला जोडधंदा म्हणून आपण हा धंदा चालू केलेला म्हणजे दुग्ध व्यवसायाचा.
हं. हं.
मग यासाठी आपण स्टार्टिंगला I D B आयमध्ये आपण कोर्स केलेला दुग्ध व्यवसायाचा.
हं. हं.
तिथे कोर्स केला. त्यानंतर मग आपण एक त्यानंतर एक महिन्या दीड महिन्याने बिझनेस चालू केला आपला.
हं. हं. त्या त्याचे तुम्ही प्रशिक्षण घेतलं, त्याचा किती फायदा मिळाला तुम्हाला दूध व्यवसायात?
प्रशिक्षणाचा फायदा एवढाच की संपूर्ण म्हणजे जे नॉलेज तुम्हाला नाही आहे की दुग्ध व्यवसाय करायचं म्हणजे करायचं म्हणून करण्यात अर्थ नाही, तुम्हाला त्यातलं नॉलेज पण पाहिजे जरा थोडंफार.
हं. हं.
मग नॉलेजसाठी आपण तो दुग्ध व्यवसायाचा कोर्स केला. तिथं कसं असतं, संपूर्ण स्टार्टिंगपासून एंडपर्यंत गोठा व्यवस्थापन, गोठाची बांधणी कशी करायची याच्यापासून सगळं पूर्ण व्यवस्थापन तिथं शिकवतात.
हं. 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 हं.
मग तिथून परत गोटे बिटे दाखवायला, भेट द्यायला, हे ते सगळं म्हणजे संपूर्ण त्यांचं प्रशिक्षण आहे ना, ते संपूर्ण तेवढा एक पंधरा दिवसाचा कोर्स असतो, त्यामध्ये सगळं शिकवतात ते.
हं.
त्यात गोट्यांच्या मुलाखती असू द्यात, त्यांचे क्लास असू द्यात, सगळं संपूर्ण त्यात पंधरा दिवसात कव्हर करून घेतात ते.
हं. त्याच्यामुळे किती फरक पडतो सुरुवात करताना?
फरक भरपूर आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण आता आपल्याला काहीच माहीत नाही, आपण म्हशी घेतल्यात, मग काय नुसतं वैरण टाकायचं, रतीब टाकायचं, धार काढायची, मग हे जे असतं त्यापेक्षा तुम्हाला जर व्यवस्थापन कसं करायचं, म्हणजे वैरण किती किलो पाहिजे एका जनावराला, बाबा रतीब कसा पाहिजे, हे सगळं जे नियोजन आहे ना ते तिथं संपूर्ण म्हणजे क्लिअर शिकवतात.
हं. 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 हं.
त्यानुसार मग तुम्ही परत पुढं हे, नाहीतर मग काय असतं, आता जुन्या माणसांची पद्धत काय असते, संपले पुढ्यातले वैरण की टाक, संपले पुढ्यातले वैरण की टाक.
हं. हं. हं.
मग ही आता म्हणजे आमच्या पप्पांची पद्धत तीच आहे.
हां.
त्यावेळेस आपण <laughs> चालू केलं त्यावेळेसपासून आपलं आपलं चालू आहे की सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, दोन टाइम वैरण असते.
हं. मग सुरुवातीला तुम्ही पहिली म्हस कुठून घेतलेली? कशी सुरुवात केली?
पहिली म्हस आपण गावातूनच घेतलेली. घरी एक खिल्लार गाय आणि रेडी होती, त्याच्यावरती मम्मीने आणि पप्पांनी एक म्हस घेऊन दिलेली.
हं. हं.
एक म्हस तुम्ही घेतली, मग त्या बाकीच्या ज्या आहेत त्या कशा ॲड केल्या तुम्ही?
हा, मग ते प्रत्येक वेळेस म्हणजे ह्यातूनच कमवायचे आणि यातच टाकायचे, यातूनच कमवायचे आणि यातच टाकायचे, असं म्हणजे आपण एक दोन अडीच वर्ष कंटिन्यू तेच केलेलं आहे.
हं.
त्यानंतर ज्यावेळेस आत्ता प्रॉफिट आहे ते आत्ता प्रॉफिटमध्ये, कारण की हे सगळं माझं स्वतःचं एक रुपया लोन नाही आहे.
हं.
जेवढं कमवलंय तेवढं यांच्यातच टाकलं.
हं.
त्यावरतीच आपण प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळेस वाढवत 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 गेलेलो आहे.
तुम्ही गोठा सुरुवातीला तुमचा गोठा कसा होता आणि अ, हे गोठ्याचं बांधकाम कसं केलं आत्ताच्या?
म्हणजे आपण स्टार्टिंगला गोटा चालू केलेला त्यावेळेस माझं आणि पप्पांचं नियोजन चाललं की आपल्याकडे बाबा एक म्हस एक गाय आहे, त्यामुळे आपण एक पाकी मारून गोटा चालू करू.
हं.
त्यावेळेस परत मग विचार केला आत्ता एक पाकी मारली परत वाढवायचं म्हणलं तर प्रॉब्लेम नाही, म्हणून आपण दोन पाकी गोटा मारला, इकडं तीन खण आणि इकडं तीन खण, असं सहा खणी गोटा मारला आपण.
हं. हं. लांबी रुंदी किती ठेवण्यात आली?
त्यावेळेस लांबी रुंदी अशी तीस फूट होती आणि अशी बावीस फूट होती.
हं.
आणि नंतर ज्यावेळेस आपण जागा कमी पडायला लागली त्यावेळेस तिकडं आपण वीस फूट वाढवला आणि असा दहा फूट वाढवला. म्हणजे टोटल आत्ता लांबी रुंदी साठ फूट लांबी आणि तीस फूट रुंदी.
गव्हाणीचं बांधकाम कसं केलं आणि त्याची उंची वगैरे किती ठेवण्यात आली?
गव्हाणीची उंची तीन फूट आहे, त्यामुळे गव्हाणीची उंची तीन फूट आहे.
हं.
आणि जसं येईल तसं असं प्रोग्रेस, प्रत्येक गोष्टीला पैसे पाहिजेत, त्या हिशोबानं जसं कमवीन असं आपण नियोजन करत चाललेलो आहे.
हं.
पण सहसा आपण गव्हाण एकाच बाजूला आहे, बाकी मशीन आपल्या कोंड्या आहेत.
हं. एका साईडला कुंड्या आहेत.
हम्म.
मग वैरण हे तुमची कुट्टी कुरण असते?
हो, कुट्टी मशीनवरती वैरण कुट्टी करूनच घालतो.
तुमचा दैनंदिन दिनक्रम काय असतो? सकाळपासून शेड्यूल काय असतं तुमचं?
सकाळीपासून शेड्यूल आपलं उठलं की सकाळी शेण काढणे, शेण काढले की परत रतीब टाकणे, धारा काढणे, एक साडे अकरा बारा वाजता गुरं सोडायचे, चारायला न्यायचे, एक सहा साडेसहा वाजता रिटर्न येतात गुरं.
हं. हं.
सहा साडे वाजता बांधली की परत एक तासभर आराम देऊन एक साडेसातला त्यांना रतीब टाकून आठ वाजता धारा काढून घेतो. आणि संध्याकाळी साडेनऊला वैरण असते परत.
तुम्ही यामध्ये तुमचं एक वेगळं पण हे आहे की तुम्ही चरायला गुरं सोडता, मग त्या चरण्यानं दूध व्यवसायात किती फरक पडतो?
चरण्याचा फरक एवढाच की गुरांना पोटभर खायला भेटतंय, त्यामुळे दूध जास्त आहे.
हं.
म्हणजे जी म्हस तुमची चार साडेचार लिटर चालणार आहे ती पाच लिटर तर चालणारच आहे, दूध जास्तच आहे सदा ना कदा.
हं.
असं काय नाही की तुम्ही जागेवर सांभाळण्यात आणि फिरून चारण्यात लय फरक आहे.
हं. हं.
तर माणसांना वाटतं जागेवर म्हणजे आपण टाकताना दोन टाइम जागेवर वैरण असते, मोजून असते किलो.
हं.
म्हणजे आता तशी पद्धत झाली ती की आता म्हशीला म्हणलं की बाबा वीस किलो खाद्य पाहिजे सकाळी, वीस किलो संध्याकाळ.
हं. हं.
तसं चरायला गेल्यानंतर त्यांचं प्रमाण नाही ना खायचं, त्यांचं पोट भरतंय तोपर्यंत ते खातातच आहे.
हं.
मग पोट भरून ज्यावेळेस त्यांची वैरण भेटते त्यावेळेस ते तुम्हाला दूध वाढतच देणार आहेत.
हं. आणि दुसरा याच्या व्यतिरिक्त तुमचा दुसरा चारा कोणता आहे म्हणला?
दुसरा जरा आता आपल्याकडे फक्त हत्ती घास आणि कडबा एवढे दोन आहेत.
हं.
मका आपण विकत घेतो.
हं. हत्ती घासन कडबा. मग तो हत्ती घासन कडबा तुम्ही एवढं दिवसभर त्यांचं चरणं झाल्यानंतर संध्याकाळी किती वाजता टाकता?
हम्म. संध्याकाळी साडेनऊ वाजता.
साडेनऊ वाजता.
हम्म.
त्याचं प्रमाण किती असतं?
त्याचं प्रमाण काय एक सात आठ सात आठ किलो असतं.
सात आठ किलो असतं.
हम्म.
त्यासोबतच चाऱ्यासोबतच महत्त्वाचं असतं ते खुराकाचं व्यवस्थापन. मग ते खुराकाचं व्यवस्थापन आपल्या गोठ्यामध्ये कसं आहे?
हम्म. खुराकाचं व्यवस्थापन, आता खुराकाचे प्रकार भरपूर आहेत, म्हणजे जेवढे तुम्हाला मला माहित नसतील त्याच्यापेक्षा तर जास्तच आहेत.
हं. हं, हं.
सहसा आपण सरकी, भुसा आणि समृद्धीचे पेंड या तीन चालू आहेत आता.
हं. हं.
तुमच्या गोट्यामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी म्हस कोणती आहे?
सर्वात जास्त दूध देणारे आपल्याकडं सात सात लिटरवाली म्हस आहे, चौदा लिटर दूध दिवसाला दिलेलं आहे तिनं.
हं. हं.
म्हणजे आता नवीन घेतलं आपण गेलं त्याला, आत्ता ती सात सात लिटर दूध देते.
हं. त्या दुधासोबतच आपल्याला लागते ती फॅट आणि एस एन एफ. त्या फॅट आणि एस एन एफ वाढीसाठी तुम्ही खाद्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल केलेला आहे?
मिनरल मिक्सचर असावं.
हं.
दूध वाढीसाठी आपल्याकडे कॅल्शियम असतो गोल्ड म्हणून कॅल्शियम असतं, मिनरल मिक्सचर कॅल्शियम असतो गोल्ड.
हं.
आणि फॅट वाढीसाठी सरकी महत्त्वाची, सरकीनं फॅटच वाढते.
हं. हं.
तब्येत गुरांची राहण्यासाठी सरकी आणि फॅट महत्त्वाचं आहे.
हं.
सरकी आणि मिनरल मिक्सचर दूध वाढीसाठी कॅल्शियम असतं आणि समृद्धी दूध वाढीसाठी आणि भुसा हा खाद्य वाढवायसाठी.
हं. हं. हं, हं. या प्रकारे नियोजन असतं. आत्ता गोट्यामध्ये किती म्हशी आहेत म्हणता तुम्ही?
हम्म. आता टोटल आठ म्हशी आहेत,
हं. आणि आठ म्हशी आणि त्याच्या मागं दोन रेडकं.
दोन दोन रेडक आहेत आता. म्हणजे आता आठ मधले तुमचे सात गाभण आहेत, एकच म्हस दूध देते आता.
हं. हं. मग ते तुम्ही कशा प्रकारे त्याचं नियोजन केलेलं आहे? म्हणजे पाठोपाठ आपलं दूध चालू राहण्यासाठी कसं नियोजन केलेलं आहे?
हा, दूध आता कसं झालं, आपण दोन म्हशी विकल्यात, त्यामुळं आता ज्या तीन म्हशी आपल्याकडे दुधाच्या होत्या त्यातल्या दोन विकल्यात, त्यामुळं आता एकच म्हस दुधाला आहे.
हं. हं. हं.
कंटिन्युअसली आता पुढच्या महिन्यात तीन चालू होणार आहेत, तिथून पुढं प्रत्येक महिन्याला तीन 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 असं नियोजन असतं.
हं.
म्हणजे ह्या महिन्याला तीन, परत तीन महिन्यांना तीन आणि परत तीन महिन्यांना तीन, असं सिस्टीम चालू असतं.
हं.
म्हणजे ही रोटेशन कंटिन्यू चालू राहतं.
एखाद्याला सुरुवात करायची असल्यास त्यांना किती म्हशीपासून सुरुवात करावी?
म्हणजे स्टार्टिंगला एक दोन म्हशी असाव्यात, म्हणजे त्यांना कसं आहे नॉलेज पाहिजे महत्वाचं की बाबा हा दोन म्हशी घेतल्या ठीक आहे, ह्यांना एवढा चारा लागतोय, परत एक वाढवली तीन, ठीक आहे एवढा चारा लागतोय.
हं.
म्हणजे प्रत्येकाची कॅपॅसिटी असते कामाची, त्या कामाच्या नुसार आपल्याला जेवढं झेपतंय तेवढं त्या माणसानं करावं.
हं. तुम्ही एवढा सगळा व्यवसाय करतात, यामध्ये तुम्हाला आलेल्या आत्तापर्यंतच्या अडचणी कोणत्या कोणत्या आहेत?
अडचणी फक्त स्टार्टिंगला ज्यावेळेस आपण गोठा टाकला ना, मिनरल मिक्सचर हे ते काय आपल्याला म्हणजे असं जास्त हे नॉलेज नव्हतं, त्यावेळेस गाब जायला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे जनावरांचा गाब जाणे.
हं. हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे आता आपलाच नाही बाकी सगळ्यांचा पण तोच प्रॉब्लेम आहे की गाब जायला जनावर त्रास देतं.
हं. हं.
तर मशीनचा असू द्या, गायांचा असू द्या, कुठलाही असू द्या, जर तुमचं मिनरल मिक्सचर जर कंटिन्यू आहे ना तर जनावर गाब जायला ताप त्रासच देत नाही जराही.
हं. हं. हं.
एखाद्या टायमिंगला होऊन जातं, पण कंटिन्युअसली मिनरल मिक्सचर असेल तर तुमच्या जनावरांना गाब जायला काही प्रॉब्लेम येत नाही.
मिनरल मिक्सचरचं प्रमाण किती ठेवलं पाहिजे आपण?
शंभर ग्रॅम दिवसात एकदा शंभर ग्रॅमचा आपला एक चमचा भेटतो त्यांचा टाकायचा.
या आपल्या ज्या गोठ्याच्या म्हशी आहेत त्यांच्या जात कोणत्या कोणत्या आहेत? कारण की आपण जर हं.
आत्ता माझ्याकडं माणसांचा हिशोब असा होत असेल की मोराच्या दूध देतात, नाही दुगलच्या दूध देतात, असं काही नसते.
बरोबर. हं. हं.
गावठी म्हशी आपल्या दूध देतात, फक्त त्यांचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल ना तर त्याही तुम्हाला पाच पाच सहा सहा लिटर दूध देतात.
हं. हं.
आत्ता माझ्याकडे सहसा म्हणाल तर गावठी म्हशी आहेत, दुगलच्या आहेत आणि मोराच्या, असे तीन टाईपमध्ये आहेत म्हशी.
हं. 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 हं.
तुमचं दिवसाला अ, दूध किती निघतं?
आता सध्याला तरी आपल्या दिवसाला दहा लिटर चालू आहे, का ते एकच म्हस दुधावर आहे.
हं.
आता पुढच्या महिन्यापासून आपलं कंटिन्युअसली एक पस्तीस चाळीस लिटर दूध चालू होतं. म्हणजे तीन म्हशी असतील ना तर कंटिन्यू एक तीस लिटर तरी चालूच राहतं कंटिन्यू दूध.
हं. मग त्यामागे तुमचा खर्च किती होतो आणि उत्पन्न तुम्हाला किती मिळतं महिन्याकाठी चालू झाल्यानंतर?
तसं कसं असतं माहिती आहे का, वन फोर रक्कम तुमचा खर्च असते आणि वरचे जे तुमचे राहिलेली रक्कम आहे ते तुमचं प्रॉफिट असते.
हं.
जर चारा विकतचा नसेल तर, जर चारा विकतचा असेल तर मग तुम्हाला अर्धे पैसे तिकडे जाणार आहेत, अर्धे पैसे तुम्हाला सेव्हिंग राहणार आहेत.
हं. हं.
जर कामगार ठेवला तर मग त्यातले तुमचे जर चाळीस टक्के तुमचं कमाई आहे ना तर त्यातले तीस टक्के जाणार आहेत, दहा टक्के फक्त तुम्हाला राहणार आहेत.
तुमचं जेव्हा दूध चालू असतं म्हणजे म्हस म्हशी चांगल्या अ, दुधाच्या असतात, म्हणजे चार ते पाच म्हशी दुधाच्या असतात, मग त्यावेळेस तुमचं उत्पन्न किती निघतं महिन्यासाठी अंदाजे?
हम्म. हम्म. सरासरी एक पंचेचाळीस पन्नास हजार रुपये उत्पन्न निघतं.
हं. त्यामागे खर्च किती होत असेल?
जर पन्नास हजार असेल तर तुमचा पंधरा हजार रुपये खर्च आहे, पस्तीस हजार रुपये तुम्हाला प्रॉफिट आहे. म्हणजे जर तुम्ही जर एखाद्यानं केला ना तर ज्याच्या मनाची तयारी आहे की बाबा आपण करू शकतोय ना, आपल्याला कुठं जायचं नाहीये.
हं.
आता जर मी कुठं जायचं म्हणलं तरी अवघड आहे, कारण की सकाळी धारा बिरा सगळं झाल्यानंतरच जाऊ शकतो आणि संध्याकाळी धारा टाइम काढायच्या टायमिंगला तुम्हाला रिटर्न येईल. वैरण पाणी एखादा माणूस करू शकतो, पण ज्या म्हशी हातानं धार काढायच्यात ना त्यांच्यासाठी जो मस माणूस आहे धार काढायला त्यानं डेली आलंच पाहिजे संध्याकाळी.
हं. हं. यामध्ये तुम्ही कुठली आधुनिकता आणण्याचा प्रयत्न केला की आपण मशीन धारा काढण्यासाठी मशीनचा वापर करावा?
माझ्याकडे मशीन आहे, पण मशीनचं कसं होतंय, देतात म्हशी धार आपल्या पहिल्यापासून कधी मशीन लावलेलं नाहीये, लावून बघितलेलं मी, पण म्हशी दूध कमी देत आहेत, त्यामुळे आपण सहसा हातानेच धारा काढतो सगळं.
हं. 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 अ, त्यासोबतच मी त्यासोबतच मी गोठ्यामध्ये बघतो की तुम्ही खिल्लार गाईचं संगोपन पण करतात, त्याबद्दल काय सांगाल? गोठ्यामध्ये खिल्लार गाई असल्यानंतर किती फरक पडतो गोठ्यामध्ये?
विषय काय असतो की तुमचा जर गोठा आहे ना तर कमीत कमी एक खिलार गाय असावी, का तर खिलार गाय हे देवाचं रूप आहे.
हं.
मग प्रत्येका ज्याचा गोठा आहे त्यांना एक गाय तरी ठेवावी खिलार गाय कंटिन्यू गोठ्यात.
हं.
खिलार गायचं नियोजन काय, आपल्यासाठी देव मानलेले आहे.
हं.
देव जर आपल्या गोठ्यात आहे तर आपल्याला काही अडचण नाही येत, त्यामुळे खिलार गाय ही तुमच्या गोठ्यात पाहिजेच.
हं.
माझ्या मित्रांचे जेवढे गोठे आहेत ना प्रत्येक गोठ्यात प्रत्येकाकडे खिलार गाय आहे, असं माझ्याकडेच आहे असं नाही.
हं.
आता मी माझ्याकडे दोन आहेत,
हं. सुरुवातीचं तुम्ही म्हस घेताना जे भांडवल असतं ते कुठून गोळा केलेलं?
मम्मी पप्पा <laughs> एक म्हस.
म्हस असेल, गोठा असेल.
गोट्याचं भांडवल पप्पांनी मी केलेलं, आणि म्हस घेताना मग भाऊ मम्मी पप्पा सगळ्यांनी मिळून मग पहिली म्हस घेतली.
हं. हं. हं.
मग तिथून जसं येईल असं यांचे पैसे यातच यांचे पैसे यात, असे एक तीन साडेतीन वर्ष यातच पैसे टाकत आलोय, त्यावेळेस ते एवढं झालंय.
हं. स्वप्न काय आहे गोठ्यामध्ये तुमचं, अजून काय काय करायचं आहे?
गोट्यामध्ये संपूर्ण आधुनिक करायचा आहे गोटा, म्हणजे त्रास नाही झाला पाहिजे माणसाला की धार काढली पाहिजे ह्या त्या त्या या.
हं.
आधुनिक गोटा करायचा, पण त्यासाठी वेळ लागणार आहे, जसं होईल तसं हळूहळू करायचं.
हं. तुमच्या गोट्यासोबत मी बघितलं की अ, तुमची स्वतःची डेअरी पण आहे, त्याबद्दल काय सांगाल? यामागचं कारण काय की तुम्ही डेअरीचं पण चालू केलेलं आहे?
डेअरी चालू केली म्हणजे कसं असतं, डेअरी आता आपण सहसा मी स्वतः दूध उत्पादक आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे की दुधाचा दर पाहिजे आपल्याला तर ते परवडते.
हं.
जेवढे तुमचे फॅट आहे तेवढं तुम्हाला दर भेटला तर तुम्हाला परवडते.
हं. हं.
मी ज्यावेळेस डेअरी चालू करायच्या आधी माझ्या दुधाला दर सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हशीच्या दुधाला दर भेटायचा.
हं. हं.
नंतर मी स्वतः विचार केला, म्हणजे माझा दाजी एक, आम्ही सगळ्यांनी विचार केला, आमच्या चौघा पाच जणांचे गोटे होते की आपण एक डेअरी आणू आपल्या स्वतःसाठी पर्सनली.
हं. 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 हं.
आम्ही स्वतःसाठी माऊलीमध्ये जेनेक्स मिल्क, माऊली सोनगावमध्ये जेनेक्स मिल्क म्हणून डेअरी आहे, ते आपण पहिल्यांदा डेअरी आणली आपण म्हणजे पर्सनली आपल्यासाठी.
हं.
आमचं त्यावेळेस किती सगळ्यांचं मिळून नवीन नवीन गोटे सगळ्यांचे एक तीस पस्तीस लिटर दूध होतं एका टायमिंगचं, मग असं दोन टायमिंगचं सत्तर लिटर दूध जायचं.
हं. हं. हं.
मग तिथून एक तीन चार दिवस तेवढंच चाललं. आणि जसं गावात माहीत झालं की डेअरी चालू झाली गावात दुसरी, की ते चौथ्या पाचव्या दिवशी शंभर लिटर कलेक्शन होतं एका टायमिंगचं, दोन्ही टायमिंगचं दोनशे लिटर.
हं. हं. हं.
पण आपण कंटिन्युअसली म्हणजे आपल्याला माहिती आहे की माणसं बिझनेस करते म्हणजे चार पैसे कमवायसाठी करते, त्यांचे दोन पैसे मारून काय फायदा नाही आहे.
हं. हं.
आपण जेव्हापासून डेअरी टाकली त्या टायमिंगपासून म्हणजे जेवढे फॅट आहे ना तेवढेच माणसांना पैसे आहेत, कोणाचा एकही रुपया कमी नाही बाबा, जास्त नाही.
हं.
ज्याची कमी लागते त्याला पण आपण वाढवून देतो फॅट की बाबा ठीक आहे जाऊ द्या, असू दे, आज ना उद्या होऊन जाईल ते.
हं. हं.
मग त्या हिशोबानं चालतं सगळं.
साधारणतः किती फॅटला किती दर असतो तुमच्या इथे?
आता सहा झिरो नऊ झिरोला म्हशीला एकोणपन्नास रुपये तीस पैसे आणि तिथून जशी वाढेल फॅट तसा दर वाढतो.
हं.
आणि गाईला तीन पाच आठ पाच तेहतीस रुपये, जसं फॅट वाढते तसं दर वाढतात मोहरा.
हं. बरं. इतर व्यवसाय आणि हा दूध व्यवसाय काय फरक आहे?
व्यवसाय कुठलाही करा तुम्ही, दूध व्यवसाय करा नाहीतर फक्त हा व्यवसाय कष्टाचा आहे, बाकी तुम्ही आरामातले व्यवसाय भरपूर आहेत.
हं. हं.
ज्याला हा हे व्यवसाय करायचा म्हणला की तुम्ही बांधून राहिला यांच्यासाठी, मग तुम्ही जायचं नाही कुठं, काय करायचं नाही, तुम्ही कंटिन्यू यांच्यासाठी बांधूनच राहिला इथं.
या व्यवसायात आपल्याला दुसरीकडे कुठं जायला येत नाही बाहेर. हं. हं.
आणि बाकीचे कसे आहेत बिझनेस म्हणा, बाकी कपडे दुकानं हे ते सगळे बिझनेस आरामातले, ती कसं बंद केले की तुम्ही जाऊ शकता कुठेही काही.
हं. हं.
पण हा धंदा असा आहे की सकाळी गेले की तुम्हाला संध्याकाळी माघारी यायचंच आहे.
हं. प्रत्येक व्यवसायात एक महत्त्वाचं असतं की घरच्यांचा पाठिंबा. तो पाठिंबा तुम्हाला कशा प्रकारे मिळाला?
घरच्यांचा पाठिंबा भरपूर आहे. माझा भाऊ आहे धार काढायसाठी तो संपूर्ण मदत करतो, शेण काढायसाठी पप्पा सकाळी गोळा बिळा करून ठेवतात, मी बाहेर टाकतो, चारा बिरा आणायला भाऊ बिऊ असतो, सगळे कंटिन्युअसली ते नियोजन चालतं.
हं. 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 तरुण उद्योजक, आता तरुण युवक ज्या व्यवसायात उतरत आहे उतरत आहेत, दूध व्यवसायात पण उतरत आहेत, त्यांना तुम्ही कशा प्रकारे सांगा त्यांनी गोठा व्यवस्थापन पूर्ण प्रकारे कशा प्रकारे केला पाहिजे आणि कोणत्या कोणत्या यामध्ये आपल्याला अडचणी येतात, त्या अडचणीवर कशा प्रकारे आप- त्यांनी मात केली पाहिजे?
हम्म.
सुरुवातीला ज्यावेळेस एखादा नवीन चालू करतोय ना, तर मग डायरेक्ट आहेत पैसे म्हणून तुम्ही गोट्याला एक पाच एक लाख रुपये खर्च करता, प्रशस्त गोटा बांधता, त्याला अर्थ नाही आहे काय.
हं. हं.
तुम्ही एक साधा गोटा बांधा, तुम्ही जनावरात पैसे गुंतवा, ते तुमचे पैसे तुमचे तुमच्या पैसेच आहेत, म्हणजे आल्यातच जमा आहेत की तुमचे पैसे कुठे गेलेले नाही आहेत, उद्या ते पैसे तुमचे उभे राहणार आहेत.
हं. हं. हं.
जे गोट्याला तुम्ही चार पाच लाख घालवणार ते एक लाख रुपये समजा गोट्याला गेले तुमचे पाच लाखाच्या ऐवजी, तर चार लाख रुपये तुम्हाला जनावर घ्यायसाठी उपयोगी येतात.
हं. हं.
ज्यावेळेस तुम्ही गोटा टाकताय त्यावेळेस म्हणजे स्टार्टिंगलाच एकदम दहा मशीन पंधरा म्हशी घेण्यात अर्थ नाही. ज्याला करायचं आहे स्वतः त्यांना दोन म्हशी तीन म्हशींपासून चालू करावं आणि हळूहळू त्यांचा अनुभव घेत वाढवावं.
हं. हं. तुम्ही जसं की म्हटला तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं, त्या प्रशिक्षणाबद्दल काय सांगाल? अशी माहिती आपण गोळा करूनच यामध्ये उतरावं का काही डायरेक्ट उतरावं?
म्हणजे जर ज्याला अनुभव आहे पहिल्यापासून त्यांना डायरेक्ट केलं चालते, ज्यांना म्हणजे फर्स्ट टाइम त्यांना कधी काय केलं नाही त्यांना आपलं I D B I B D आयमध्ये कुठेही तुम्हाला जिथं प्रशिक्षण भेटते तिथं प्रशिक्षण करून करावं,
हं. त्याने आपल्याला फायदा मिळतोच.
फायदा मिळतोच. म्हणजे तुम्हाला कसं असतं प्रशिक्षणात की तुम्हाला गोटा व्यवस्थापन कसं करायचं, म्हणजे गोटा बांधायचा कसा, बाबा तुमच्याकडे पाच लाख रुपये आहेत तर त्यातनं गोट्याला किती घालवायचे, गुरांना किती घालवायचे, याच्यापासून सगळं शिकवतात तिथं.
हं.
आणि बाकीचं जे तुमचं दुधाचं बिधाचं आहे ते सगळं तिथं सांगतातच. आणि महत्त्वाची गोष्ट ती गोट्यांना भेटी भेटी द्यायला घेऊन जातात, मग ते मोठे मोठे गोटे असतात तिथे घेऊन जातात, मग त्यांचं नियोजन आहे ते सगळं तिथलं मालक बिलक सगळे सांगतात.
हं. हं. हं.
मग त्यानुसार जेवढं नॉलेज भेटतंय तेवढं नॉलेज तुम्हाला तिथून भेटतंयच.
तुम्ही
त्या नॉलेजवरती तुम्ही किती प्रोग्रेस करू शकता ते तुमच्या हातात असतं.
तुम्ही आता ह्या व्यवसाय करताय, पण आता जर व्यवसाय नसता तर तुम्ही आत्ता एखाद्या अ, नोकरी एखादी नोकरी वगैरे करत असता.
नोकरीच असते.
मग काय सांगाल या दोन्हीमध्ये तुम्हाला आता व्यवसायामध्ये आनंद वाटतोय का?
आता व्यवसायामध्ये आनंदच आहे.
हं.
आता नोकरी जर करत असतो तर तुम्ही मला सांगा कॉन्ट्रॅक्ट बेसवर पगार किती आहे? चारशे रुपये हजार. मी म्हणतोय चार सुट्ट्या गेल्या दहा हजार रुपये पगार येतोय.
हं. हं.
मग इथं दहा हजारासाठी तुम्हाला तिथं आठ तास काम करायचंच आहे.
हं.
मग तेच जर तुम्ही स्वतःसाठी आठ तास काम केलं तर तुम्ही स्वतः मालक आहे, प्लस तुमची कमाई जास्त आहे.
हं. हं. हं.
स्टार्टिंगला शेवट कुठलाही बिझनेस करायचा म्हणलं तर इन्व्हेस्टमेंट ही आहेच.
हं.
इन्व्हेस्टमेंट जर असेल तुमच्याकडे तर मग स्वतः बिझनेस केलेलाच कधीही चांगला. पावसाळ्यातच चरायला जातात गुरं. आपली उन्हाळ्यात गुरं बांधून असतात ना, त्या टायमिंगचं जे चाऱ्याचं नियोजन असतं ते दोनच टायमिंग चारा असतो, सकाळी एक टायमिंगला आणि संध्याकाळी एक टायमिंग.
हं. हं. हं.
सकाळी सहाला टाकला तर संध्याकाळी सहाला चारा असतो.
हं. हं.
मग ते सकाळी वीस किलो एका म्हशीला असतं, संध्याकाळी वीस किलो.
हं.
तर ह्या हिशोबानं चाऱ्याचं नियोजन असतं.
तर दादा, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली, संपूर्ण गोठा व्यवस्थापन यासाठी प्रशिक्षण गरजेचं आहे ते पण सांगितलं आणि तुमचं दर दररोजचं काम कसं चालतं यामध्ये ते पण तुम्ही आम्हाला सांगितलं. आता इथून पुढची तुमची जी वाटचाल असणार आहे गोठ्या व्यवस्थापनात, दूध व्यवसायात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.